या जमिनीत ठोकतात अशा, आणि एखाद्या फिक्स स्ट्रक्चरला त्याचा सपोर्ट घेऊन आता तुम्हाला दाखवतो.
आणि आपण राहतो विरारला आणि सगळे जॉबला जातात मुंबईत आणि सगळे वेडे आहेत गणेशोत्सवासाठी, हे तर खरं आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा. तुम्हा सर्वांना याच्या शुभेच्छा. आणि आता आत्या आली माझी, आत्या आणि आत्या बहीण. आपण रक्षाबंधन करून घेऊया. पण आज सुट्टीचा दिवस आहे, मंडपवाला येणार नाही काम करायला. आणि सोसायटीतली मुलं जी आहेत ती पण आपल्या कामधंद्याला लागलेली असतील आज, तर ते संध्याकाळी सगळे भेटतील. तर बघूया आज केवढं काम होतं, पण त्याआधी रक्षाबंधन करून घेऊया. या त्या साक्षीला झालं ना पाठ आता कधी काय करायचं.
हो.
ती लहान होती तेव्हा आत्या अशी बाजूला उभी राहायची आणि एक एक सांगायची.
हो, माझी काय वेगळी अवस्था आहे. हो.
तिला तिकडे ठेवते,
कधी काय आता
पिशवीत ना नका आणू का, टेन्शन नको घेऊ. हा
पाया पण पडायचं असतं.
एक छोटीशी भेट आहे. आता आता दिसली आहे.
हा. <laughs>
आत्याला पण भरवा.
हम्म.
चालू ठेव.
हा.
आमचं विकी आलाय. माझी बहीण साक्षी आहे, आत्या आहे, ईस्टला राहतात. विकी त्यांचा शेजारी आहे, लहानपणापासून एकत्र आहेत, एकदम बहीण भावनासारखे. तर आज विकी बहुतेक पहिल्यांदाच आला एवढा मोठा झाल्यावर. लहानपणी आलेला का रे?
दुसऱ्यांदा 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 हळदीला.
दुसऱ्यांदा आलेला. हा हा माझ्या हळदीला, आमच्या लग्नातल्या. तर म्हणजे आताच आत्या आणि साक्षी गेली घरी. खूप छान झाला आपला रक्षाबंधनाचा कार्यक्रम. तर मंडपाचं काम होत नाहीये आजच्या दिवशी, पण तुम्हाला मला असं वाटतं की कालच्या ब्लॉगमध्ये मी भरपूर पटापट पळवलं आणि काही माहिती नाही दिली. तर आपण पटकन माहिती घेऊया की हे पटापट कसे मंडप बांधतात. आधीचे मंडप बांधायचे ना तेव्हा मुंडे म्हणतात, म्हणजे ते लाकडाचे तुकडे असे, बांबू वेगळे आणि मुंडे वेगळे. ते लाकडाचे जे सरळ सोट जे लाकूड असतं ते जमिनीत गाडावं लागायचं त्यांना, जवळजवळ दोन ते दीड फूट असं जमिनीत गाडावं लागायचं, त्याच्यात भरपूर वेळ जायचा. पण आता काय करतात ते आपण तुम्हाला दाखवतो. आता हे मेटलचे जे पाईप आहेत त्याला वरती आणि खाली असे स्लॉट्स आहेत, तुम्ही नीट बघाल तर त्या स्लॉट्समध्ये आडवे जे बीम्स आहेत ना ते ठेवतात. पण हे जमिनीला फिक्स करण्यासाठी इथे बघाल तुम्ही या सळ्या किंवा पारई या जमिनीत ठोकतात अशा, आणि त्याच्यावरती हा फिक्स होतो जमिनीला. आणि वरती बांधताना ते एकमेकांचा जॉईन केलेले असतात, तर एकमेकांना जॉईन करून त्यांना रिजिडिटी येते आणि एखाद्या फिक्स स्ट्रक्चरला त्याचा सपोर्ट घेऊन, आता तुम्हाला दाखवतो इथे हा जो आडवा बांबू आहे ना तो बिल्डिंगला बांधलाय, म्हणजे एका फिक्स सपोर्टला एखाद्या फिक्स सपोर्टला त्याचा त्याचा रेफरन्स मिळतो आणि मग बांबू वाकडा तिकडा असेल तर तो त्याला सरळ करून तिथेच जागेवरती फिक्स करता येतो. आणि अशा प्रकारे एकदम वायूच्या वेगाने आपण बोलूया हे पटापट काम होतं. काल त्यांनी जवळजवळ तीन वाजता सुरुवात केली, सहा वाजेपर्यंत हे एवढं अख्खं स्ट्रक्चर म्हणजे तीन तासात हे अख्खं स्ट्रक्चर रेडी झालेलं. तर आम्हाला खूप फॅसिनेटिंग वाटतं जेव्हा अशी पटापट कामं होतात. आजचा दिवस हॉल्ट आहे, त्यांनी दुसऱ्या ठिकाणचं जे कमिटमेंट दिलेली ते काम करायला ते गेलेले आहेत मंडपवाले, उद्यापासून येतील आणि बाकीचं जे उरलेलं काम आहे ते कंप्लीट करतील, ते तर आपण पुढच्या भागात बघूयाच. तर Ruchira, कसं वाटतंय गणेशोत्सवाची तयारी सुरुवात झाली आहे?
चांगलं वाटतंय, मस्त वाटतंय. फक्त टाइम थोडा कमी आहे त्याचं हे आहे. आणि दुसरं म्हणजे मंडप पण बांधायला फार लेट झालाय.
तुम्हाला काय वाटतं पुढची कामं पटापट होतील किंवा आपण जे डिसाईड केलं ते वेळेवर होईल का?
हा होईल ना, तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन कामं केली पटापट तर होईल. पण ह्याच्यामध्ये एक व्हेरिएबल असं आहे की तुमच्या सगळ्यांचे जॉब सुद्धा आहेत आणि आपण राहतो विरारला आणि सगळे जॉबला जातात मुंबईत, त्याच्यामुळे तो टाइम स्पॅन, ते ट्रॅव्हलिंगचं टाइम आणि जे थकणार आहेत ते, त्याच्यामुळे पण थोडा फरक पडेल. बट ठीक आहे, at the end of the day तुम्ही करतात. दरवर्षी असं आहे की शेवटाला मग आपलं जे डेकोरेशन ते कम्प्लीट होतंच कसंही करून, जागून रात्री कितीही मेहनत करून मुलं करतात, तुम्ही करतात, त्याच्यामुळे I am positive about it. आणि यावर्षीचं डेकोरेशन खूप सुंदर होणार आहे माझ्या मते तरी, because everybody is so much excited and everybody is involved.
तर तुम्ही पाच सहा वर्ष त्यापेक्षाही जास्त पाहताय की मुलं कशी काम करतायत, कशी इव्हॉल्व्ह झालेत आणि आपल्या एकंदरीत ओव्हरऑल मंडपचं जे डेकोरेशन वगैरे आहे आतलं, ती जी काय बोलू, परंपरा आपण जर बघितली तर तुम्हाला त्याबद्दल कॉन्फिडन्स वाटतोय असं तुम्हाला म्हणायचं?
हां, ते आता ट्रेंड झाले आहेत आणि आपण मग थोडाफार गाईड किंवा आपण पण काम करतो ऑब्व्हियसली, पण मेजर काम तेच करतात. आणि त्यांनी गेल्या वर्षी त्यांचीच संकल्पना करून त्यांनी जे काम केलं होतं तर त्याच्याबद्दल तर खूपच अपलॉडिंग आहे. त्यांनी त्यांनी तर खूपच छान केलं होतं ते. ते ह्या वर्षी सुद्धा तसंच करतील ते, पण it's very easy for them because त्यांना लहानपणापासून ते गणेशोत्सवाचे जे संस्कार तुम्ही लोकांनी मोठ्यांनी जे त्यांच्यावरती घडवले आहेत आणि त्याच्यातनं ते बऱ्यापैकी जे स्ट्रक्चर्स उभारतायत आपले आधीचे जे वर्ष बघता तर ग्रँजर आहे आणि त्या ग्रँजरची त्यांना सवय, म्हणजे मोठं आहे, आता काही छोटं गोष्ट नाही आहे. खूप मोठ्या प्रकारे आपण गणेशोत्सव इथे साजरा करतो. खूप मस्त सांगड घालून एक छान डेकोरेशन करतात आणि सगळे वेडे आहेत गणेशोत्सवासाठी, हे तर खरं आहे. <laughs> तर दिसेलच तुम्हाला आता पुढे पुढे. आणि गंमत पण होते, मजा पण होते आणि लहान मुलं पण खूप मजा मजा करतात, गंमत करतात, तर चाललं असतं असं.
तर मंडळी, अशी सुरू आहे आमची गणेशोत्सवाची तयारी. विश्वविनायक मित्रमंडळातील सर्व कार्यकर्त्यांना वर्षभर बाप्पाच्या आगमनाचे वेध लागलेले असतात. गणेशोत्सव जसा जसा जवळ येतो तसे तसे ही उत्सुकता वाढत जाते. पुढे येणाऱ्या व्लॉग्समध्ये तुम्हाला ही वाढती उत्सुकता दिसेलच, म्हणूनच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.